महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री व तसेच विद्यमान महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल वक्तव्य करणारा कुणाल कामरा याचा जोडे मारून निषेध करण्यात आला. अनाथांचे नाथ असे ख्यातीप्राप्त असलेले एकनाथ शिंदे यांच्यावरती प्रेम करणारे आमच्यासारखे लाखो शिवसैनिक आणि सर्वसामान्य लोक आहेत. ते कामराला त्याची लायकी दाखवून देतील, असा इशारा शिवसेना सातारा उपजिल्हा प्रमुख अक्षय मोहिते यांनी दिला. या प्रसंगी राजू खराडे, प्रमोद वर्णेकर, संदीप थोरवडे, अजित भोसले, गणेश भोसले, मुकेश मोरे, कृष्णा बहुलेकर तसेच इतर शिवसैनिक यावेळी उपस्थित होते.
आज कुणाल कालरा या मूर्ख माणसाच्या स्टेटमेंटवरती आम्ही त्यांचा जाहीर निषेध व्यक्त करतोय आणि त्याला जोडे मारून त्याला त्याची लायकी दाखवून देतोय. आमच्या कम नशीब असतो तो आमच्या समोर नसल्यानं आम्हाला त्याच्या छायाचित्राला जोडे मारायला मिळाले, नाहीतर आम्ही त्याचं थोबाड रंगवून ठेवलं असतं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल जर त्यानं वक्तव्य केलं आहे, हे मूर्खपणाचं वक्तव्य, बालिशपणाचं वक्तव्य, हे कोणाच्या सुपाऱ्या घेऊन करण्यापेक्षा स्वतःच्या जीवावरती गेलं असतं तर त्याचा आम्ही कौतुक केलं असतं की बाबा कोणीतरी खमके आहे म्हणून. पण हा भेयाड हल्ला हा त्याच्या काही कामी येणार नाही. ज्या दिवशी तो महाराष्ट्रामध्ये कोणत्याही ठिकाणी एखाद्या शिवसैनिकाला सापडेल त्यावेळी त्याला त्याची लायकी दाखवण्यात येईल आणि त्याला त्याची अवकातीप्रमाणे त्याला त्याची शिक्षाही मिळेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.